आता चंद्रपूरमध्ये आपण पाहतोय, चंद्रपूर लोकसभाच्या संदर्भातली चर्चा करूयात, कारण चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभा मतदारसंघात हीच टक्केवारी आपण बसवली तर विद्यमान आमदार कोण आणि कोणत्या पक्षाचे आहेत, काय तिथली घडामोड समोर येते, गणित कसं स्पष्ट होतंय टक्केवारीचं, ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया, त्यानंतर प्रतिनिधींशी चर्चा करूया. चंद्रपुरातल्या आर्णीमध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये संदीप ध्रुवे भाजपाचे आमदार आहेत, तिथं एकोणसत्तर पूर्णांक बावन्न टक्के मतदान झालं. बल्लारपूरमध्ये सुधीर मुंगांतीवार भाजपाचे आमदार आहेत, सध्या ते खासदारकीच्या रिंगणात आहेत, अडुसष्ट पूर्णांक एकोणचाळीस टक्के इथं मतदान झालं. चंद्रपूरमध्ये किशोर जोरगेवार अपक्ष उमेदवार आहेत, अठ्ठावन्न पूर्णांक त्रेचाळीस टक्के इथं मतदान झालं आहे. राजुरामध्ये सुभाष धोटे काँग्रेसचे आमदार, इथे एकोणसत्तर पूर्णांक नव्याण्णव टक्के, सुमारे सत्तर टक्के मतदान झालं. वणीमध्ये भाजपाचेच आमदार आहेत, तिथं त्र्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के मतदान झालं आहे. वरोरामध्ये देखील काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे तिथंही मतदानाची टक्केवारी ही काहीशी समाधानकारक दिसत नाही आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आमचे चंद्रपूरचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेलेले आहेत. अनवर, जर आपण विधानसभेच्या अनुषंगाने ही टक्केवारी बसवायला गेलं तर कोणकोणत्या, आपण जर विधानसभेच्या हिशोबानं पक्षीय बलाबल पाहिलं तर ते महायुतीकडे जास्त असताना दिसत आहे, त्यामुळे मतदानाची टक्केवारी जर गेल्या वर्षीच्या निवडणुकीच्या टक्केवारीनं किंवा तिथल्या निकालानं जर तुलना केली तर काय गणित इथं स्पष्ट होत आहे?
नक्कीच नक्कीच आपण बघितलं की जे आता मतदान झालेलं आहे हे दोन हजार एकोणीसचं मतदान बघितलं तर त्यामध्ये तीन टक्क्याने मत मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे. आपण जर बघितलं की आता जे नव निर्मित मतदार होते, जे युवा मतदार होते, त्यांचा कौल कोणाकडे गेलेला आहे, बीजेपी आहे की काँग्रेस आहे, हे जाणून घेणे महत्वाचे आहे. परंतु आपण जर चंद्रपूर लोकसभा जर बघितली तर सहा विधानसभा क्षेत्र यामध्ये आहे, त्यामध्ये वणी आणि राजुरा या दोन क्षेत्रामध्ये सत्तर टक्क्याच्या वर मतदान झालेलं आहे. वणीमध्ये बीजेपीचे आमदार आहे आणि राजुरामध्ये काँग्रेसचे आमदार आहे. आपण जर लो-, चंद्रपूर लोकसभा जर हे बघितलं, सहा विधानसभामध्ये चार जे विधानसभा आहे हे बीजेपीचे आमदार तिथं स्थापित आहेत. जे चंद्रपूरमध्ये जे अपक्ष आमदार आहेत ते बीजेपी समर्थित आहे, किशोर जोरगेवार आमदार आहे आणि राजुरामध्ये आहे सुभाष धोटे आहे, काँग्रेसचे आमदार आहे आणि भद्रावती वरोरामध्ये जे काँग्रेसचे उमेदवार आहे.
अनवर, मी इथे जरा थांबवतो, आपल्याला या संदर्भातली आपण तपशील आणि आकडेवारी प्रेक्षकांपुढे मांडलेली आहे. मला फक्त एक छोटा प्रश्न हा पडतोय की या अनुषंगानं जी मतदानाची टक्केवारी घटली किंवा वाढली जी आपण सांगताय त्याचा फटका किंवा फायदा कुणाला बसू शकतो, एक तीस सेकंदात लवकरात लवकर सांगावं.
हा, नक्कीच जे विधानसभाचं जर आपण बघितलं तर सहा मध्ये बीजेपीचे आमदार आहे, त्या, त्यामुळे बीजेपीचं इथं वर्चस्व असेल असं आपल्याला वाटत आहे. परंतु जे आता वातावरण झालेलं आहे आणि जे काँग्रेसचं जे एक हे समीकरण झालेलं होतं की धानोरकर निवडून येणार हे असंही आता बोललं जात आहे, परंतु काँग्रेसचा उमेदवार निवडून येते, सुधीर मुनगंटीवारची प्रतिष्ठा पानायला लागलेली आहे आणि इकडे प्रतिभा धानोरकर आहे, परंतु निवडून कोण येणार हे आता चार तारखेलाच आपल्याला कळणार आहे.
ठीक आहे अनवर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.